तुझा हात हातात आला, पुन्हा लागला तोल माझा ढळाया. तुझ्या अंगणी गंध येईल माझा, तुझ्या वाचुनी लागलो दरवळाया. तयार के केलं जातं. सरांनी म्हटलं की तुम्ही एखादी कविता सादर करा, पण माझी स्वतःची अशी कुठली कविता नाही. अनेक कवी आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये आहेत ज्यांनी कविता लिहिलेल्या आहेत. त्यापैकी काही अनोळखी कवी देखील आपल्या महाराष्ट्रामधले, म्हणजे आपल्यासाठी अनोळखी आहेत. संदीप खरे हे एक प्रसिद्ध कवी आहेत. त्यांच्या अनेक कविता यूट्यूबला किंवा आपण अनेक टी व्हीच्या कार्यक्रमामध्ये पाहतो संदीप खरेच्या कविता. आयुष्यावर बोलू काही असा एक कार्यक्रम त्यांचा चालतो आणि खूप सुंदर कविता त्यांच्या सादर केल्या जातात, त्या गाऊन सादर केल्या जातात. त्यापैकी एक कविता जी मला माहिती असेल त्याच्या एक दोन ओळी फक्त मी तुम्हाला सांगतो. किंवा गझल हे देखील कवितेचाच एक प्रकार आहे, ज्याच्यामध्ये भीमराव पांचाळे आहेत, त्यांच्या अनेक गझल खूप प्रसिद्ध आहेत, अनेक लोक त्यांच्या गझल ऐकतात. पण ही दोन्ही नावं आपल्यापैकी मला तर वाटतं विद्यार्थ्यांना अपरिचित आहेत. पण मराठीचे विद्यार्थी म्हणून किंवा महाराष्ट्रीयन म्हणून आपल्याला किमान ही दोन तरी नावं माहिती पाहिजेत, कारण आज महाराष्ट्रामधल्या प्रसिद्ध गझलकारामध्ये त्यांचं नाव घेतलं जातं भीमराव पांचाळे यांचं, आणि संदीप खरेंच्या कविता अनेक जण ऐकतात. तर संदीप खरेंची एक छोटीशी कविता, त्याच्या काही ओळी आहेत, तर ती आपली जी सखी आहे किंवा त्यांची जी प्रिय व्यक्ती आहे त्याला उद्देशून त्यांची एक कविता आहे, किंवा त्याचं गाण्यामध्ये देखील, गाण्याच्या स्वरूपात देखील ती कविता आपल्याला यूट्यूबला कुठेही ऐकायला मिळते. तर ती कवितेच्या काही ओळी मला जेवढ्या आठवतील तेवढ्या मी तुम्हाला त्या म्हणजे थोड्याशा त्याला गेय स्वरूपामध्ये आहेत असं म्हणायला हरकत नाही. तर ती कविता या प्रकारची आहे. नसतेस घरी तू जेव्हा, नसतेस घरी तू जेव्हा, जीव तुटका तुटका होतो, जगण्याचे विरती धागे, संसार फाटका होतो. नसतेस घरी तू जेव्हा. येतात उन्हे दाराशी, हिरमुसून जाती मागे, येतात उन्हे दाराशी, हिरमुसून जाती मागे, तुझ वाचून उमगत जाते, तुझ वाचून जन्म चढतो, नसतेस घरी तू जेव्हा. म्हणजे कवितेचं गाणं कसं होतं हे सांगावं म्हणून तुम्हाला त्यांच्या दोन ओळी किंवा भीमराव पांचाळे यांच्या गझल आहे तर ते देखील तुला लागले गीत माझे कळाया हे देखील गझल आहे. तुम्ही जर ऐकल्या तर तुम्हाला त्याच्यातला आनंद घेता येईल. म्हणजे वाचताना आपल्याला तेवढासा त्याच्यातला आनंद घेता येत नाही, पण ज्यावेळेस आपण ते गातो तर ते जास्त प्रभावी होतं. त्या अर्थाने आपल्याला गाणी जास्त आवडण्याचं मुख्य कारण तेच आहे की ते संगीतबद्ध असतं किंवा आपण त्याला गायल्यानंतर ते जास्त प्रभावी होतं. तर त्याच्या काही एक दोन ओळी आपल्यासमोर मी म्हणजे प्रस्तुत करण्याचा प्रयत्न करतो. सुरुवातीला दोन ओळी आहेत, त्या आपण जर वाचल्या तर त्या कशा वाटतात आणि गायल्या तर त्या कशा वाटतात ते आपण पाहू. स्वरांची थांबली दिंडी तुझ्या दारी तुझ्यासाठी, कधीपासून शब्दांची सुरू वारी तुझ्यासाठी. आता या कवितेच्या ओळी वाचल्यानंतर काही जणांना याच्यातून आनंद मिळत नाही, पण ते जेव्हा आपण गातो किंवा त्याला एक चाल दिली जाते किंवा संगीतबद्ध केलं जातं तर ते जास्त आणखीन प्रभावी आपल्याला वाटू शकतं. किंवा त्याच्या दुसऱ्या ओळी आहेत, तुला लागले गीत माझे कळाया, तुझ्या अंतरी लागलो मी जळाया, कशाला तुझा हात हातात आला, पुन्हा लागला तोल माझा ढळाया, तुझ्या अंगणी गंध येईल माझा, तुझ्या वाचुनी लागलो दरवळाया, आता संपले स्वप्नही तारकांचे, निघाला गडे चंद्रही मावळाया, तुला लागले गीत माझे कळाया. तर ही एक गझल आहे, पण ज्यावेळेस आपण भीमराव पांचाळेंना गाताना पाहतो तर ती एक वेगळी भावना आपल्यापर्यंत पोहोचते. तर कविता म्हणजे नुसते शब्द नसतात, त्याच्यामध्ये भावना दडलेली असते आणि ती ज्यावेळेस गायली जाते तर ती आपल्यापर्यंत पोहोचते. तर त्याच्यात खरी शक्ती ती असते. म्हणजे शब्दात जी शक्ती असते ती आपली भावना दुसऱ्यापर्यंत पोहोचवण्याची त्याच्यामध्ये एक शक्ती असते आणि ती गा गायल्यानंतर त्या गाण्यामधून जी भावना आपल्यापर्यंत पोहोचते, तर नुसते शब्द वाचल्यानंतर आपल्याला ती भावना पोहोचत नाही, पण गायल्यानंतर त्याच्यामध्ये भावना त्याला जोडली जाते आणि ती आपल्यापर्यंत पोहोचते. तर त्याच्याही दोन ओळी मी थोडक्यात प्रयत्न करतो, मी काही गायक वगैरे नाही, पण ती गायल्यानंतर कशी वाटते जसं वाचल्यानंतर आपल्याला आपण पाहिलं. स्वरांची थांबली दिंडी, स्वरांची थांबली दिंडी, तुझ्या दारी तुझ्यासाठी, कधीपासून शब्दांची सुरुवारी तुझ्यासाठी, तुला लागले गीत माझे कळाया, तुला लागले गीत माझे कळाया, तुझ्या अंतरी लागलो मी जळाया, तुला लागले गीत माझे कळाया. वेगळे आहेत. परत आणखीन एक मी तुम्हाला सांगितलं की जर याला संगीतबद्ध केलं किंवा संगीत सोबत असेल किंवा त्याचे काही जे साहित्य सोबत आहे तर त्यावेळेस एक वेगळी मजा आपल्याला येते. तर आपण सर्वांनी मला परीक्षक म्हणून बोलावलं त्याबद्दल आपण खूप धन्यवाद देऊन मी माझे.